प्रसिद्ध संतुरवादक पंडित शिवकुमार शर्मा यांना आशा भोसले पुरस्काराने सन्मानित करण्यात आले पाश्चात्य संस्कृतीचे अनुकरण रोखल्यास भारत जगात सर्वश्रेष्ठ होईल असे मत या प्रसंगी शर्मा यांनी व्यक्त केले चिंचवड येथे अखिल भारतीय मराठी राज्य परिषद कलारंग प्रतिष्ठान आणि सिद्धिविनायक ग्रुप यांच्या वतीने आयोजित अकरावा आशा भोसले पुरस्कार पंडित शिवकुमार शर्मा यांना प्रदान करण्यात आला यावेळी ज्येष्ठ संगीतकार पंडित हृदयनाथ मंगेशकर ज्येष्ठ साहित्यिक रामचंद्र देखणे महापौर मोहिनी लांडे राज्य ग्राहक सल्लाकार समितीचे अध्यक्ष आझम पानसरे आमदार लक्ष्मण जगताप हे उप यावेळी सत्काराला उत्तर देताना पंडित शर्मा म्हणाले की भारतीय संस्कृती जगात सर्वश्रेष्ठ मानली जाते मात्र पाश्चात्य संस्कृतीचे अनुकरण करण्याच्या खटाटोपात आपली मूळ संस्कृती विसरत आहोत विश्वल उच्चतम संस्कृतीला विदेशी कल्चर की लागण होने पास रोक भारत जगह नेतृत्व करेल प्रेसिडेंट और वाइस प्रेसिडेंट होता है ऐसे पद्म विभूषण और उसके नीचे पद्म विभूषण है सबसे पॉपुलर अवार्ड पद्मश्री है फिर मैंने कहा ये अवार्ड तो अपनी जगह है सरकार की तरफ से मिल जाते हैं लेकिन हमारा रोज इम्तिहान होता है آج مجھے لوگ اس لیے نہیں سنیں گے کہ پنجے پد میں بھوشن ملا ہوا ہے آج میں کیا بجا کے دکھاؤں گا اس بات سے سنیں گے لیکن یہ جو اوارڈ ملنا ایک کلاکار کی طرف سے ملنا میں سمجھتا ہوں اس سے بڑا ہو.